वैजापूर तालुक्यातील भग्गाव शिवारात मंगळवारी व बुधवारी मुसळधार पाऊस झाला. तर बुधवारी सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अवघ्या पंचेचाळीस मिनिटात झालेल्या या पावसाने नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले. एवढेच नव्हे तर या पावसामुळे पिके देखील जवळपास संपूर्ण पाण्यातच बुडाली. या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तात्काळ नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी बग्गावचा रहिवासी असून आज पाच वाजता झालेल्या मुसळधार पावसामध्ये, म्हणजे पाऊस असा झालेला आहे, ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. त्याच्यामध्ये पिकांचे असे अतोनात नुकसान झालेले आहे. अं, असा पाऊस आम्ही अजूनपर्यंत बघितलेला नाही, कारण की हा फक्त पंचेचाळीस मिनिटामध्ये पडलेला हा पाऊस आहे. त्याच्यामध्ये सगळं ओढ्यांना न- पूर आलेला आहे डायरेक्ट आणि पिकांचे इतके नुकसान झालेले आहे. सोयाबीन किंवा मकाच्या कणसापर्यंत पाण्याची लेवल आलेली आहे. इतकं हे प्रशासनानं याची तात्काळ दखल घ्यावी, याचे पंचनामे करावेत, अं, शेतकऱ्यांना मदत करावी.
आज भाऊ आज मौजे भग्गाव येथे पाच वाजता अतिमुसळधार पाऊस झाला. ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यात त्यात मका, सोयाबीन आणि कपाशी हे पिकं जमीनदोस्त झाले. तरी शासनाने त्वरित त्याचा पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करण्याची विनंती.